नमस्कार, मी समीक्षा आणि समीक्षाच रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, अनारसे हा असा एक पदार्थ आहे जो मानापानासाठी किंवा जावयाच्या स्वागतासाठी विशेष केला जाणारा पाहुणचार आहे. म्हणूनच काही ठिकाणी अक्षय तृतीयेला किंवा अधिक मासामध्ये जावयासाठी अनारसे तयार केले जातात. त्याचप्रमाणे भगवान शंकर हे पार्वतीला घेण्यासाठी अक्षय तृतीयेला पार्वती देवीच्या माहेरी आलेले होते, त्याच्यामुळे त्यांच्या पाहुणचारासाठी हे पदार्थ केले गेलेले म्हणजे अनारसे किंवा करंज्या, सांजऱ्या. तर अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर अनारसे झटपट दहा मिनिटात कसे तयार करायचे ते पाहूयात. त्यासाठी इथे मी गूळ घेतलेला आहे पाव वाटी, त्याच्यानंतर थोडी खसखस घेतलेली आहे साधारणतः दोन ते तीन चमचे. इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ एक वाटी आणि अर्ध केळ घेतलेलं आहे. एक वाटी तांदळासाठी अर्धी केळी हे पुरेसं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तांदळाचं पीठ घेत आहे. एक वाटी तांदळाचं पीठ घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे गूळ टाकलेला आहे. तुम्हाला हवे असल्यास इथे साखरही वापरू शकतात. गुळाचं प्रमाण मी जरा कमी घेतलेलं आहे, तुम्ही ते वाढवूही शकतात. आता केळी जे आहे ते केळी मुळातच गोड असते आणि अनारस्यांना एक विशिष्ट स्वाद असतो. त्यासाठी अनारस्यांचं पीठ जे आहे ते आपल्याला दोन ते तीन दिवस मुरवून ठेवावे लागते. पण इथे आपल्याला इन्स्टंट अनारसे करायचे आहेत, त्यामुळे मी इथे केळी वापरलेली आहे. साधारणतः अर्धी केळी किंवा केळीचे चार ते पाच काप मी इथे घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य जे आहे आपल्याला मिक्सरमधून पल्स मोडला बारीक करून घ्यायचं आहे. बघा, इथे पीठ, गूळ आणि केळी जे आहे ते व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आणि आता बरोबर जेवढी कन्सिस्टन्सी अनारसेंच्या पिठांना पाहिजे ती झालेली आहे. इथे साधारणतः पंधरा ते वीस मिनटं मी अनारसेंचं पीठ व्यवस्थित मळून रेस्ट करायला सोडून दिलेलं होतं. ते व्यवस्थित हाताने एकजीव करून घेत आहे. आणि आता इथे आपण अनारसे तळण्यासाठी घ्यायचे आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार अनारस्यांची साईज छोटी मोठी कशी पाहिजे त्यानुसार गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला हव्या त्या पद्धतीने अनारसे बनवून घ्यायचे आहेत. मी जरा मध्यम आकाराचे अनारसे बनवणार आहे, त्यासाठी हाताला थोडे तेल लावून घेतलेले आहे आणि बघा अशा पद्धतीने मी अनारसे बनवून घेत आहे.
काहींना अनारसे हे खूप बारीक आवडतात, परंतु मला ते थोडे जाड आवडतात, म्हणून मी इथे थोडे अनारसे जाड राहू देत आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने केलेले अनारसे यांना खूप छान जाळी पण पडते आणि स्वाद पण खूप छान येतो. अनारसे बनवत असताना आपल्याला त्यांना एका साईडला असे खसखस लावायची असते, त्याच्यामुळे मी अनारसेचं पीठ जे आहे ते खसखसमध्ये बुडवून मग अनारसे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे सर्व बनवून घेतलेले अनारसे तळायला घेऊयात. मैत्रिणींनो, इथे मी लोखंडाच्या भांड्याचा वापर करते. मी नेहमी कोणताही पदार्थ तळायचा असल्यास लोखंडी भांड्याचाच वापर करत असते. अनारसे तळण्यासाठी आपल्याला हवे तेवढेच तेल घ्यायचे आहे. anarsa बुडेल इतपत आपल्याला इथे तेल घ्यायचं आहे. बुडत्या तेलामध्ये अनारसे बनवले तर ते फुटण्याचे किंवा विरण्याचे जास्त चान्सेस असतात. बघा, अशा पद्धतीने खसखस लावलेला भाग जो आहे तो वरती ठेवून मी हळूवार पद्धतीने anarsa हा तेलात सोडलेला आहे आणि गरम तेल जे आहे ते चमच्याच्या साहाय्याने असं वरच्या साईडने टाकायचं आहे. याच्याने अनारसे आपल्याला हलवायची गरज पडत नाही, जेणेकरून अनारसे फुटत पण नाही. बुडत्या तेलामध्ये अनारसे तळल्यामुळे अनारसे विरघळण्याची भीती असते, पण अशा पद्धतीने अनारसे न हलवता तुम्ही तळले तर अनारसे हे विरघळणार नाहीत. अशा पद्धतीने अनारसे तळले तर तेलही जास्त लागत नाही आणि अनारसे हे व्यवस्थित जाळीदार असे खुसखुशीत तळले जातात. प्रत्येक वेळेस अनारसे तेलात सोडण्याआधी हे लक्षात घ्यायचे आहे की आपल्याला खसखस लावलेला भाग जो आहे तो वरच्या साईडला ठेवायचा आहे. बघा, अनारसे कसे गोल्डन रंगाचे होईपर्यंत आपण छान तळून घेतलेले आहेत. किती सुरेख असा कलर अनारस्यांना आलेला आहे. आता अशाच पद्धतीने सर्व अनारसे मी तळून घेणार आहे. अशा पद्धतीने केलेले अनारसे एकदम खुसखुशीत, जाळीदार आणि अगदी बिस्किटासारखे बनतात आणि चवीलाही अतिशय उत्तम असतात. मैत्रिणींनो, तुम्हीही अशा पद्धतीने एकदा अनारसे नक्की ट्राय करून बघा. ना कोणती झंझट आहे, ना पीठ आपल्याला भिजवत ठेवायचं आहे. अगदी दहा मिनिटात होणारे हे झटपट अनारसे अगदी मार्केटच्या अनारस्यांसारखेच लागतात. विशेष म्हणजे जेव्हा आपल्याला अनारसे खावेसे वाटतील त्याच दिवशी आपण अनारसे अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनवून खाऊ शकतो.
बघा किती छान असे अनारसे इथे तळले जात आहेत. मैत्रिणींनो, आज दाखवलेली ही अनारस्यांची रेसिपी तुम्ही घ घरी नक्की ट्राय करून बघणार याची मला खात्री आहे. आजची ही रेसिपी आवडली असल्यास sameekshasrecipe या चॅनलला अभिप्राय कळवायला विसरू नका. त्याचसोबत sameekshasrecipe या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईक आणि मित्रमैत्रिणींना रेसिपीची लिंक शेअर करायला विसरू नका. आजची जी अनारस्यांची रेसिपी आहे त्यात मी गुळाचा वापर केलेला आहे. याचसोबत मैत्रिणींनो, तुम्ही गुळाऐवजी साखरेचाही वापर करू शकतात आणि तांदळाचं पीठ जास्त असेल तर तुम्ही केळीचं प्रमाणही वाढवू शकता. आता इथे एक एक करून मी सर्व अनारसे तळून घेतलेले आहेत. इथे लोखंडाच्या भांड्याचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही बिडाच्या आप्पे पात्राचाही वापर करू शकतात, ज्याच्याने तुमचे अनारसे जे आहेत ते छान आणि अजूनच लवकर होतील. बघा मैत्रिणींनो, इथे सर्व अनारसे जे आहेत ते छान तळून झालेले आहेत आणि अनारसेंना छान जाळी देखील पडलेली आहे. मैत्रिणींनो, आजची रेसिपी तुम्हाला आवडलीच असेल तरीही वेळात वेळ काढून sameekshasrecipe या चॅनलला भेट दिल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. चला मैत्रिणींनो, भेटूयात एका नवीन रेसिपीसह.